सकाळची सुरुवात अशी उजेडात केली ना, मनाला एक वेगळी शांतता आणि ताजगी मिळते. दिवस कितीही व्यस्त असला तरी आपल्यासाठी एक छोटा किरण आपण जपायला पाहिजे आणि प्रत्येक महिलेचं माझ्यासारखेच असेल. रोजचं सकाळचं रुटीन, दिवस उजाडला की आपण आपल्या रुटीनमध्ये सुरुवात करतो, रुटीनला लागतो. रोजची कामं, धावपळ, घाई गडबड, घरातल्या सगळ्यांची काळजी घेताना आपण स्त्रिया मात्र स्वतःला मागे ठेवतो. आपण स्वतःला कधीच तेवढी व्हॅल्यू देत नाही जेवढी आपण घरातल्या सगळ्या लोकांना देतो व्हॅल्यू. पण खरं तर ना, आपली ऊर्जा, आपली शांतता हाच आपल्या घराचा पाया असतो. आता मी चहा इथं करायला ठेवलाय, दूध गरम करायला ठेवलंय, पण माझ्या मनात असंख्य विचार आहेत, तेच तुमच्याबरोबर बोलावं असं वाटलं. चहा उकळतोय तसं एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, आपण किती छोटं काम करू ते प्रेमाने केलं ना तर दिवस खूप सुंदर बनतो. आपण स्त्रिया दिसायला साध्या असलो तरी रोजची ताकद मात्र जबरदस्त असते. स्वतःसाठी 2 मिनिटं काढायला पाहिजे आपल्याला. मी हे का सांगत आहे सांगते तुम्हाला, कारण ना मी आता थोड्या वेळानं तुम्हाला मी माझ्यासाठी चहा झाल्यानंतर एक 10 मिनिटामध्ये काय करते ते दाखवणार आहे. चहा झाल्यावर 10 मिनिटे फक्त मी हात आणि मानेसाठी 2 सोपे व्यायामाचे प्रकार तुम्हाला दाखवणार आहे आणि नक्कीच तुम्हाला ते आवडतील. तुम्ही पण करत असाल कदाचित, कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. सगळ्यांनी मला कमेंट करून सांगा.
आमच्या खिडकीतनं सूर्यदेवांचं दर्शन होतंय मला रोज सकाळी. इथनंच नमस्कार करायचा, बाहेर जाऊन पडायचंच पाय आपण. इथनं पण दिसतोय सूर्य चांगला छान, असं किरण एकदम कोवळी कोवळी किरणं दिसायला लागलेत. सूर्य सूर्य. हाय, हॅलो, नमस्कार. नवीन एका व्हिडिओमध्ये मी राजश्री आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. सकाळचं टायमिंग आहे, चहा वगैरे झाला आहे माझा, थोडंसं बाहेरचं पण आवरलं आहे. आता 8:30 वाजले. आता हा आहे माझा मी टाईम. एक 10 मिनटासाठी मी थोडंसं ना हातापायाचे व्यायाम वगैरे हे असं थोडीशी हालचाल असली की बरं असतं, त्यामुळं मग म्हटलं चला हा व्हिडिओ एक शेअर करूया तुमच्याबरोबर. मी फक्त आता यामध्ये काही हाताचे आणि मानेचे एवढंच हा व्हिडिओ करणार आहे. कसा वाटतोय नक्की सांगा कमेंट करून. चलो स्टार्ट करूया. आता फक्त मी हाताचे आणि मानेचे एवढंच दाखवणार आहे. फर्स्ट ऑफ ऑल पहिल्यांदा मी मानेचे दाखवते. मानेचा व्यायाम केल्यामुळं ना आपले जे हालचाल आहे किंवा आत्ता थंडी चालू आहे बघा, आणि अशा माझ्यासारख्या ज्या वयाच्या लेडीज आहेत त्यांच्यासाठी तर खूप उपयुक्त असं हे म्हणजे हे व्यायाम प्रकार आहेत, त्यामुळे केलेच पाहिजेत. अगदी 10 मिनिटामध्ये एवढं होऊन जाते. आज मी दाखवणार आहे हे, यासाठी 10 मिनिटं पुरेसे आहेत. चला स्टार्ट करते आता. पहिल्यांदा मान खाली वर खाली वर अशी मी 5-5चे राऊंड करणार आहे. 4 5, हा झाला 5. आता इकडे ह्या बाजूला ह्या बाजूला 1 2 3 4, जेवढी आपल्याला झुकवता येईल तेवढी झुकवायची. 5. आता पाठीमागं 1 2, 3, जेवढं वळता येते तेवढं वळायचं, पाठीमागं बघायचा प्रयत्न करायचा. 5. आता रोटेट. पहिल्यांदा पूर्ण मान खाली, एका बाजूला वर घेतलंय मी असं राऊंड, पुन्हा दुसऱ्या बाजूला, क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज. 3, 4, ह्या बाजूला एकदा आणि ह्या बाजूला एकदा, 5. जस्ट 2 मिनिटामध्ये हे एवढे 4 प्रकार झालेत. खाली वर, ह्या बाजूला, ह्या बाजूला, या बाजूला, या बाजूला आणि पूर्ण इकडनं एक राऊंड आणि इकडनं एक राऊंड, असं 2च मिनटं लागले यासाठी, पण एका दिवसासाठी हे पुरेसं आहे. वेळात वेळ काढून 2 मिनटं करायचं. आता हाताचे, आज फक्त हाताचे दाखवणार आहे. ह्या आपल्या अशा मुठी वळायच्या, अंगठा असा आतमध्ये घालायचा आणि असा. मी कोणी प्रोफेशनल ट्रेनर वगैरे काही नाही आहे, फक्त मी ना क्लासमध्ये जे शिकले तर ते आहे लक्षात आणि ते केलं जाते. 5 किंवा सहाचे, सहा सहाचे दाखवते. हे झालं एवढं. त्याच्यानंतर पूर्ण ह्या मुठी बघा अशा धरलेल्या आहेत, आतल्या बाजूनं बाहेर घ्यायच्या अशा. 6, परत बाहेर नात, 2, 3, 4, 5, 6. जस्ट 1 मिनिट लागला. आता हे दोन्ही हात असे आणि फक्त असं, हे बघा असं, 1, 2, 3, 4, 5, उलट 1, 2, 3, 4, 5, 2 झाले. आता तिसरा, आता इथं 2 हात असे ठेवले, आतल्या बाजूला कोपऱ्यापर्यंत हे घ्यायचे असे दोन्ही कोपर एकत्र, 1, 2, 3, 4, 5, परत 1, 2, 3, 4, 5. एकच मिनिट लागला, 1 मिनिट काय अर्धा मिनिट लागला. आता हे खांद्यांसाठी 1, पाठीमागच्या बाजूला खांदे असे गोल राऊंडमध्ये फिरवायचे, 3, 4, 5, हात हे स्ट्रेटच खाली, परत उलट 1, पूर्ण गोल झाला पाहिजे, 2, 3, 4, 5, चौथा प्रकार झाला. आता हां, आता हा असा असा रोटेट करायचा आहे आपल्याला, पूर्ण राऊंड पाठीमागनं फिरवून आणायचा. 2, 3, 4, 5. परत उलट पासून सुलट कडे. 2, 3, 4, 5. दुसरा हात. 1, 2, 3, 4, 5. 1, 2, 3, 4, 5. मस्त. रोज एवढं जरी 10 मिनटं केलं तरी बस आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंट करून. भेटूया उद्याच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.